श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, समर्थ योगी मित्र मंडळामध्ये आपलं स्वागत आहे. मी ओमकार सावंत ठाण्याहून आज तुमच्या समोर एक नवीन अनुभव घेऊन आलो आहे. आपल्यासोबत तर आज स्वामी सेवक मनीषा ताई खामकर आणि व त्यांची मुलगी निधी खामकर आज आपल्यासोबत आहे. तर त्यांच्या आयुष्यात स्वामींचा अनुभव आलेला आहे, ते आपल्या समोर सांगणार आहे. नमस्कार, तुम्हा दोघांचं स्वागत. तर आज आम्हाला खरंच आवडेल तुम्ही तुमचा अनुभव महाराजांचा जो आहे तो शेअर करा. तुम्ही शेअर करू शकता ताई.
श्री स्वामी समर्थ. माझ्या आयुष्यात महाराज माझ्या घरी कसे आलेत लग्न झाल्यावरती ते मी तुम्हाला सांगते. महाराज माझी लग्नाच्या आधी मी स्वामींची भक्ती करायची, पण माझं लग्न झालं ते मी घरी आले, पण तिथे काय स्वामींची भक्ती वगैरे असं नव्हतं. देवाचे सगळे करायचे पण स्वामींचं असं काही नव्हतं. आणि घरात खूप अशा कटकटी होत्या, खूप त्रास पण होता. एके दिवशी मी अशीच बहिणीच्या घरी गेली होती. मग ती स्वामींचं खूप करते, त्यामुळे ती मला सांगायची असं कर तसं कर. तिच्याबरोबर मी एक दिवशी मी अशीच गेली होती ना, तेव्हा तिने मला सांगितलं की स्वामींचं प्रा पारायण कर. आणि मी त्या दिवशी पारायण केलं. एक दोन दिवस राहिले होते मी. आणि ज्या दिवशी निघणार होती ना तेव्हा सकाळी माझे जे मेहुणे आहेत त्यांनी मला सांगितलं की तू स्वामींना घरी घेऊन जाशील का? आता स्वामींना घरी घेऊन जाशील का असे ते बोलले, तेव्हा मला प्रश्न पडला मी घरी कशी घेऊन जाऊ? तर ते मला बोलले, हे बघ, हा कपाटावरती स्वामींचा फोटो ना सारखा खाली येतोय, सारखा खाली येत राहतो, पण आज माझ्या अचानक मनात आलं की मी तुला देऊ का, पण तू घेऊन जाशील का? मी त्यांना प्रश्न विचारला, मी घेऊन जाऊन काय करू, घरी तर मी विचारलेलं नाही आणि मी ठेवू का, आणि नाही सांगितलं तर मी काय करू? तर ते बोलले, बघ ना तू असं देवळात वगैरे कुठेतरी ठेव, असं त्यांनी मला सांगितलं. तर म्हटलं द्या तुम्ही मला करून. सांगितल्यावरती त्यांनी लगेच सकाळी त्यांनी माझ्या माझ्याशी बोलणं झालं आणि संध्याकाळी त्यांनी लगेच तयार करून आणला आणि मी घेऊन घरी आले.
ओके. अच्छा.
घरी घेऊन आली आणि ठेवून दिला होता माझ्या बॅगेमध्येच.
हम्म.
बॅगेमध्ये ठेवला होता आणि सकाळी उठली, आंघोळ वगैरे केली आणि गेली देवळात.
अच्छा, तुम्ही घरी सांगितलं होतं तुमच्या की महाराजांना तुम्ही घेऊन येतायत म्हणून?
नाही, मी घरी सांगितलेलं नव्हतं, कोणालाच माहीत नव्हतं की मी घरी गेली हो, घरी सांगितलेलंच नव्हतं.
कोणाला कळालंच नव्हतं? अच्छा.
देवळात गेली, म्हटलं विचार केला आता कुठे जाऊ, तर आमच्या बाजूला देऊळ आहे पण तिथे जागा नव्हती ठेवायला. मग दुसरं एक मोठं गणपतीचं देऊळ होतं,
अच्छा. म्हणजे तुमच्या घरी अलाउड होतं महाराजांचं कर?
पण मी विषयच कधी काढला नव्हता त्यांच्याकडे, कारण तसं सगळ्या देवांचे जे फोटो लावलेले होते, देवाचं असे करायचे, पण हे असं आपण कसं स्वामींचं करतोय तसं त्यांचं करत असतील नसतील ते मला माहीत नव्हतं.
अच्छा. बरोबर आहे. करतोय. अच्छा, तुम्ही विचारलंच नाही म्हणजे असं?
विचारलंच नाही.
हो.
म्हणजे घरात एक अशी भीती कशी असते त्याप्रमाणे भीती होती मला, त्यामुळे मी विचारलंच नाही.
बरोबर. बरोबर. बरोबर.
मी गेली आणि गणपतीच्या देवळात जाऊन ते ठेवला आणि मग रोज मी महाराजांची माझ्या पूजा करायची. ऑफिसला सकाळी जाताना पूजा करायची आणि संध्याकाळी येताना महाराजांजवळ बसायची, एक माळ ओढायची, असं रोज करायची.
अच्छा.
आणि एके दिवशी भटजी मला बोललेत की आमचं देऊळ आहे ते नवीन बनवायचं आहे, तर तू महाराजांना घेऊन जा. तेव्हा मला प्रश्न पडला, आता मी महाराजांना घेऊन कुठे जाऊ? आणि विजयादशमीच्या दिवशी त्यांनी ते उद्घाटन करायचं सांगितलेलं होतं. मी रोज विचार करायची, आता घेऊन कुठे जाऊ मी महाराजांना, घरी घेऊन जाऊ माझ्या आईकडे की आजूबाजूला कोणाकडे ठेवायला देऊ, हा विचार करत होती. तितक्यात मग मी गेली तिथे जी विजयादशमीच्या दिवशी आणि बघितलं तर सगळीकडे असं त्या लोकांनी उद्घाटन केलेलं होतं, असं खणलेलं होतं, पण त्या एका खुर्चीवरती महाराजांना समोर असं बसवलेलं होतं.
बरोबर. हं.
ते बघून मला खूप आनंद झाला की महाराज माझ्या तिथे त्यांनी अगदी व्यवस्थित ठेवलेलं आहे.
अच्छा. जणू महाराज तुमच्यासाठी बसले होते खुर्चीवर.
हां, बसलेले होते ते.
अच्छा.
मग मी महाराजांना घरी घेऊन आले. घरी घेऊन आल्यावरती मिस्टरांना म्हटलं की मला घरी जायचं आहे. ते बोलले आता कशाला जातेस आहेस? तर म्हटलं मी स्वामींचा फोटो आणलेला आहे, तो फोटो मी घरी नेऊन ठेवून देते, इथे तर ठेवायला देणार नाही.
अच्छा. हां.
तितक्यात ते मला म्हणालेत की थांब जरा, मी आईला विचारतो.
बरोबर.
त्याने आईला विचारलं, आईला विचारलं, ते आई बोलली असू दे, ठेवून दे आपल्याकडे.
अच्छा.
ठेवून दे बोलल्यावरती मला आनंद झाला.
बरोबर आहे. हां.
आनंद झाला. मी म्हटलं आता मला असं वाटलंच नव्हतं की घरामध्ये ठेवायला देतील की नाही देतील, पण त्यांनी इथे ठेव म्हणून सांगितल्याबरोबर मी खूप खुश झाली.
ठेवून दे म्हटलं. हां, बरोबर. तेव्हा तुम्हाला म्हणजे त्या टाय त्या क्षणी म्हणजे आपली माऊली आपल्या घरी येते, तो ते क्षण कसं होतं तुमचं त्या टायमाला?
घरी येते तो क्षण म्हणजे आज मला असा विचार पण नव्हता की ही लोकं मला घरामध्ये आणायला देतील, ठेवायला सांगतील, न सांगतील.
हां, बरोबर.
त्यांनी ज्या क्षणी मला सांगितलं की घरात ठेवून दे, तर मला इतका आनंद झाला ना की मी त्यांना ठेवू कुठे हा त्यांना ठेवू कुठे हा प्रश्न पडला.
हां. बरोबर. पहिला प्रश्न. हां, बरोबर.
म्हणून मी अगदी वरती बघते, वरती मला छोटीशी जागा दिसली. ती जागा दिसल्यावर म्हटलं, मनामध्ये म्हटलं सकाळी महाराजांना इथेच ठेवायचं आहे.
अच्छा, म्हणजे जागा म्हणजे माझं असं म्हणणं आहे की म्हणजे जागा पहिल्यापासून महाराजांनी करूनच ठेवली असेल.
सकाळी उठली, हां, ठेवलेली होती. हां, तिथे मी महाराजांचा फोटो तिथे ठेवला.
अच्छा, ओके.
सकाळी उठून पूजा केली.
हं.
त्याच्यानंतर मग आमचं असं चाललं होतं व्यवस्थित, व्यवस्थित चाललं होतं. त्याच्यानंतर माझं घर एकदम खाली होतं, खाली होतं आणि पावसात तर पाणी यायचंच आणि एरवी पण पाणी असायचं आणि त्या पाण्यामध्ये मी काम करायची.
अच्छा. बरं.
पाण्यामध्ये काम करायची असं मग मला खूप म्हणजे असं मी असं मनात काय येत नव्हतं माझ्या, पण तरीसुद्धा मग मी नंतर मग मी ऑफिस पण सोडलं होतं, घरातच असायची, महाराजांची सेवा करायची.
येतो. हं.
महाराज मला त्या पाण्यामध्ये बघत होते.
बरोबर.
पाण्यामध्ये बघत होते. मला माहीत नाही त्या महाराजांना माझी दया आली काय आली, पण महाराजांनी मला त्या पाण्यातून बाहेर काढलं.
जसे महाराज आलेत आणि मग त्याच्यानंतर खूप सगळे प्र प्रो प्रोग्रेस होत गेलं तुमच्या लाईफमध्ये.
हां, हां.
म्हणजे त्याच्या महाराज जेव्हा तुमच्या घरात आले त्याच्यानंतर अजून काय, म्हणजे कसं कसं प्रोग्रेस होत गेलं, म्हणजे काय काय अनुभव आला तुम्हाला?
कसं कसं प्रोग्रेस
सांगायचं म्हणजे असं की आमचं घर जसं सांगितलं आईने की खाली होतं.
हां.
अ, खाली असल्यामुळे खूप पाणी वगैरे यायचं. आता जेव्हा आजोबांना म्हणजे महाराजांना आणलं होतं, खिडकीत ठेवलेलं, आम्ही दोघी जायचो तेव्हा पूजा वगैरे करायचो, तेव्हा पावसात तर ते खिडकीतून त्या लोकांनी असं पडदे वगैरे लावले होते देवळात, पण ती पूर्ण झड पाण्याची आतमध्ये यायची. आजोबांचं पूर्ण तसबीर भिजायची. आम्ही त्या ओ जो ओटा होता म्हणजे तो खिडकीचा, त्याच्यावरून असं पाणी बाहेर काढायचो अक्षरशः, एवढं ते असं पाणीचं झळ यायची. तर आम्ही दोघी बघून कसं तरी वाटायचं की आपली माऊली तिकडे अशी पाण्यात आहे.
बरोबर.
थांब.
तर मग ते अ, वाढ.
तर पाणी यायचं खूप. अ, मग आहे ना माझे
बरोबर. खरंच हा क्षण खूप इमोशनल क्षण आहे की आपल्याला महाराजांचं असं आपल्या आपल्यासाठी एवढं महाराज करतात आणि आपण आपल्या महाराजांना असं बघतो, तर ते नक्कीच इमोशनल क्षण आहे हा.
तर पाणी यायचं. मग आम्ही जेव्हा घरी यायचो, घरी पण खूप पाणी यायचं, कारण बाकीचे जे रूम वरती होते आणि आमचं जो होता तो खाली असायचा.
बरोबर.
तेव्हा तिकडे किचनमध्ये खूप पाणी वगैरे यायचं, मग ते पाणी भरायचं वगैरे. आमच्या घरी आजोबा आलेत, आजोबांनी मम्मीला बघितलं की मम्मी पण त्या पाण्यात काम करते.
बरोबर.
तर ते बघितल्यानंतर असं झालं की आजोबा तिकडे पाण्यात होते, ते तिकडून सुटून आमच्या घरी आले, नीट विराजमान झाले.
बरोबर.
तसंच मम्मीला पण त्या पाण्यातून काढलं आणि आम्हालाही नवीन मोठं घर करून दिलं आणि आम्ही आता आमचं सगळं चा- चांगलं चालू आहे.
वा, अंगावरती काटे झाले.
म्हणजे सा सांगायचं म्हणजे महाराजांनी मला कसं त्या पाण्यातून बाहेर काढलं, कारण ते जेव्हा भिजत होते त्या मला खूप वाईट वाटत होतं.
हां. बरोबर.
आणि महाराजांनी आल्यावरती मला बघितल्यावरती त्यांनी लगेच मला त्याच्यातून बाहेर काढलं. ही माझ्या स्वामींची कृपा आहे.
म्हणजे तुमच्या घरात ते तुम
आल्यावरती त्यांनी माझं घर झालं लगेच.
लगेच व्यवस्थित केलं तुमचं घर.
हां. हो, हो, हो.
आयुष्यात महाराज आलेत, घरात आले आणि घर एकदम फुलासारखं छान झालं. तर मित्रांनो, आजचा अनुभव खरंच माऊलीच्या कृपेने प्रत्येक अनुभव असे आहेत की अंगाला काटे येण्यासारखेच आहेत. आणि खरंच आपल्या माऊलीबद्दल विश्वास असेल, दृढ विश्वास असेल, भक्ती असेल तर नक्कीच आपल्याला महाराज आपली काळजी घेत असतात. जसं मी म्हटलं, एक टाइम भक्त विसरतो पण महाराज कधीच आपल्या भक्तांना विसरत नाही. फार फार आपल्या भक्ताची काळजी घेत असतात. तर नक्कीच आपण हा अनुभव आता आपल्या पेजवरती शेअर करणार आहोत आणि लवकरच तुमच्या समोर एक नवीन अनुभव घेऊन येणार आहोत.
तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. आणि पाली इथे जिल्हा रायगड आपण स्वामींचा मठ स्थापन करणार आहे. तर त्या मठाबद्दल तुम्हाला काय इन्क्वायरी करायची असेल तर दिलेल्या नंबरवरती मला संपर्क साधावा, आपण नक्कीच त्याबद्दल बोलू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.